नमस्कार, मी मोनिका पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर मकर संक्रांतीच्या सगळ्यात पहिल्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर 2021मध्ये आपण पाहिलं होतं की संक्रांत कशी साजरी केली जाते, ववसे कसे घेतले जातात ते आपण पाहिलं होतं. त्याच्यानंतर आपण गेल्या वर्षी पाहिलं होतं की जी नवीन लग्न झालेल्या मुली असतात, नवरी असतात, त्यांचे ववसे कसे पाठवले जातात किंवा काय प्रोसेस असते ती आपण पाहिली. त्याचबरोबर नवी नवरीची जी संक्रांत घेण्याची पद्धत असते ती आपण पाहिली आणि ही पूर्ण पद्धत आपण सातारा भागातली पाहिलेली आहे. आणि ह्या सगळ्या व्हिडिओजना तुम्ही खूप सारा भरभरून प्रेम दिलं आहे, भरभरून प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं सगळ्यात पहिले खूप खूप आभार आणि धन्यवाद. तर दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मी असाच एक नवीन टॉपिक तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे. तर ह्या वर्षी आपण पाहणार आहोत की मकर संक्रांतीला काळे कपडे का परिधान केले जातात किंवा त्याचबरोबर मकर संक्रांतीला हलव्याचे दागिने का घातले जातात किंवा लहान मुलांचं बोरन्हाण का केलं जातं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या भारतामध्ये आपले जे सण साजरे केले जातात त्या सणांना हे खूप महत्त्व आहे आणि हे सगळे महत्त्व आपल्या शेतीशी निगडीत आहेत किंवा जे ऋतू बदल होतात त्या ऋतू बदलाशी हे सगळे पद्धती किंवा हे जे सण आहेत ते निगडीत आहेत. तर त्याचबरोबर ऋतूप्रमाणे खाद्यपदार्थांमध्ये देखील बदल होतात किंवा कपडे घालण्यामध्ये ह्याच्यामध्ये देखील बदल होतात. आणि ह्या दिवशी काय होतं की उत्तरायण चालू होतं. उत्तरायण म्हणजे काय, तर सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. तर आता सगळ्यात पहिला प्रश्न की मकर संक्रांतीला काळे कपडे का घातले जातात? तर आता आपण बघतोय की काळे कपडे का घातले जातात. तर काळे कपडे हे आपण शक्यतो भारतात आपले जे विविध सण साजरे केले जातात तिकडे घालत नाही आपण. आपण काळा रंग हा अशुभ मानला गेला आहे, पण मकर संक्रांती हा सण त्याला अपवाद आहे. मकर संक्रांतीच्या सणाच्या दिवशी काळे रंग हे आवर्जून घातले जातात किंवा जशी नवीन वर्षाची सुरुवात होते त्या नवीन वर्षामध्ये पहिलाच येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. आणि काय होतं नेमका नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे जे महिने आहेत ह्या महिन्यांमध्ये हिवाळा हा खूप जास्त असतो आणि तो जानेवारीमध्ये खूप जास्त प्रमाणात वाढलेला असतो. आणि मकर संक्रांत ही नेमकी 14 किंवा 15 ह्या तारखेलाच येते आणि ह्या दिवशी असं म्हणतात की हिवाळा जो असतो तो जास्त प्रमाणात वाढलेला असतो आणि जी आपल्याला थंडी असते ती आपल्या शरीराला जास्त जाणवू नये म्हणून काळे रंग हे परिधान केले, काळे रंगाचे कपडे हे परिधान केले जातात. तर काळ्या रंगाने होतं काय की आपली जी उष्णता असते, सूर्यप्रकाश, सूर्याचे पासून येणारे जे काही ऊन असतं ते आपल्या शरीराकडे खेचलं जावं किंवा आपल्या शरीरात उबदारपणा जास्त निर्माण व्हावा त्यासाठी काळे रंगाचे कपडे हे घातले जातात. आणि आपल्या भारतीय सणांमध्ये सगळ्याच रंगांना महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला काळे रंगाचे कपडे हे आवर्जून घातले जातात. असं म्हणतात की नवीन लग्न झालेल्या ज्या मुली असतात किंवा नवीन लग्न झालेलं जोडपं असतं त्यांच्यावरती संक्रांत येऊ नये म्हणून काळ्या रंगांचे कपडे हे आवर्जून त्यांना पहिली संक्रांत साजरी करताना हे दिले जातात आणि त्यांना परिधान करायला लागतात. तर हे झालं काळे कपडे घालण्याचं महत्त्व मकर संक्रांतीला. तर आता दुसरा प्रश्न आपला की हलव्याचे दागिने का घातले जातात? तर हलव्याचे दागिने हे शक्यतो तिळापासून आपण हलवा बनवतो, साखर आणि तिळापासून, आणि त्याच्यापासून सुद्धा आपल्याला जास्त प्रमाणात उष्णता आपल्या अंगामध्ये निर्माण होते किंवा त्यामुळे तिळाचे लाडू म्हणा किंवा हलवा हलवा म्हणजे आपले जे तिळगुळ असतात त्यांनाच आपण हलवा म्हणतो. तर त्याच्यापासून जे दागिने तयार केले जातात त्याला हलव्याचे दागिने म्हणतात. तर हा जो हलवा आहे ना तो दिसायला देखील, त्याचे जे दागिने केले जातात ना तो दिसायला देखील अगदी रेखीव आणि सुंदर दिसतो. आणि ते वापरून जे केलेले दागिने असतात ते काळ्या रंगाच्या कपड्यांवरती अजून जास्त खुलून दिसतात. म्हणून कदाचित हे हलव्याचे दागिने हे मकर संक्रांतीला वापरले जात असावे. किंवा त्याचं दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे जसे काळ्या रंगाच्या कपड्यांमुळे उष्णता मिळते तसेच हलव्याच्या दागिन्यांमुळे देखील आपल्याला उष्णता जास्त प्रमाणात मिळते. तिळाचे लाडू खाल्ल्यामुळे किंवा तिळाची चिक्की असेल, गुळपापडी असेल असे पदार्थ खाल्ल्यामुळे देखील आपल्याला भरपूर प्रमाणात उष्णता आपल्या शरीरामध्ये निर्माण होते आणि आपल्याला जी बाहेरची थंडी पडलेली असते ती तितकीशी जाणवत नाही. आता तिसरा प्रश्न आहे आपला की बोरणहाण का करतात? तर बोरणहाण म्हणजे नेमकं काय, तर जी नवजात बालकं असतात ती अगदी 5 वर्षाची होईपर्यंत दरवर्षी त्यांना बोरणहाणमध्ये तीळ असतील किंवा तिळाचे लाडू असतील, बोरं असतील, ऊस असेल, कुरमुरे असतील किंवा हल्ली चॉकलेट्स वगैरे पण त्याच्यामध्ये वापरतात. तर हे सगळं एका टोकरीमध्ये घेऊन त्या नवजात मुलाला पाटावरती सजवलेल्या पाटावरती बसवून त्याच्या अंगावरून ओतले जातात. तर त्याने काय होतं, असं म्हणतात की त्या नवजात बालकाला देखील थंडीची दाहकता कमी व्हावी त्याच्यासाठी हे जे काही बोरणहाण करण्याची पद्धत आहे ती केली जाते. आणि त्याचबरोबर लहान मुलं जी असतात ज्यांचं बोरणहाण केलं जातं त्यांना देखील हलव्याचे दागिने घातले जातात. तर जसं नवजात बालकांना देखील संक्रांत त्यांच्यावर येऊ नये म्हणून त्यांना हलव्याचे दागिने घालून त्यांचं बोरहाण करण्याची पद्धत आहे. तर आता चौथा प्रश्न की जी bhogi chi bhaji केली जाते ती का केली जाते? जसं की मी तुम्हाला सुरुवातीला म्हटली की आपला भारत देश, त्या भारत देशामध्ये जे काही आपले सण साजरे केले जातात त्याचं प्रामुख्याने कारण हे शेतीशी निगडीत आहे. तर हिवाळ्यामध्ये काय होतं ना, सगळीकडे सुगी झालेली असते. सुगी म्हणजे काय, तर भरपूर प्रमाणात धान्य असेल, जे खरीप पिकं असतात ती बऱ्याच प्रमाणामध्ये उगवली जातात. मग त्याच्यामध्ये मटार असेल, म्हणजे आपण जे हिरवा वाटाणा बोलतो तो असेल, किंवा शेंगा असतील, वांगी असतील, ऊस असेल, अशा बऱ्याच प्रकारचे जे काही आपण संक्रांतीसाठी वापरले जाणारे जे काही भाज्या आहेत, फळभाज्या आहेत, त्या ह्या जास्त प्रमाणात येतात. आणि ह्या सगळ्यांचं एक मिश्रण करून आपण ही भाजी तयार करतो. त्याच्यामध्ये तीळ घातले जातात, तिळकूट घातलं जातं आणि त्याच्यामुळे देखील आपल्या शरीराला उष्णता मिळते खूप जास्त प्रमाणात. आणि बाजरीची भाकरी त्याच्यासोबत केली जाते, तीळ लावलेली, तर त्याने देखील बाजरीच्या भाकरीने देखील आपल्या शरीरात जास्त प्रमाणात उष्णता निर्माण होते. आणि हे जे काही पदार्थ आहेत ना ते सुगड असतं, त्या सुगडमध्ये देखील घालून हे पदरात घेण्याची पद्धत आहे की जसं आपण जे आपले पहिले दोन व्हिडिओ आपण पाहिले त्याच्यामध्ये हे केलं जातं. आणि हे नवीन जी नवरी असते तिला देखील हे दिलं जातं, त्याला bhogi chi bhaji बनवून दिली जाते आणि पदरात घेणं म्हणजे आपले ओवसे घेतो ना आपण त्याच्यासाठी देखील दिली जाते. तर कशी वाटली ही माहिती तुम्हाला हे मला कमेंटद्वारे कळवा. आणि जसं की तुम्ही पहिले जे व्हिडिओ आहेत त्यांना प्रतिसाद दिला आहे त्याचप्रमाणे तुम्ही याही व्हिडिओला देखील प्रतिसाद द्याल आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांमध्ये, तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये शेअर करायला नक्की विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.